नमस्कार मित्रांनो, आपला आवडता नवम हिंद केसरी रुस्तम हिंद केसरी बकासूर अंगापूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, आपला आवडता बकासूर या आपल्या अंगापूर मैदानामध्ये एक वेगळ्या आगळ्याच दिमाखात उपस्थित झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्या बकासूरच्या पाठीवरती सर मिस you अशा प्रकारचे अक्षर लिहिण्यात आले आहे. स बकासूरकडून रणजित सरांना एक प्रकारची श्रद्धांजली देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, चला आपल्या मुद्द्याकडे वळूया. या अमरापूर मैदानामध्ये बकासूर आपला कोणत्या गटामध्ये पळणार आहे, चला आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य bailgadasharyat एक आदत एक बैल मैदान आज म मौजे अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी चालू झालेलं आहे. तर या मैदानामध्ये मित्रांनो, आपला आवडता नवम हिंद केसरी बकासूर हा उपस्थित झालेला आहे. तर आपला बकासूर या मैदानामध्ये कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो, आपला आवडता नवम हिंद केसरी बकासूर हा गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सातवरती आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, बकासूरसोबत पैरा कोण हे अजून समजलेलं नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तेरा नंबरच्या गटामध्ये बकासूरची गाडी शंभर टक्के पळताना दिसेल. धन्यवाद.